वैराग पोलिसांची धडाकेबाज कामगिरी! यमाईतांडा या दारूच्या अड्ड्यावर पोलिसांचा छापा, 30,420 रुपयाचे रसायन नष्ट. वैराग पोलीस ठाण्याच्या हद्दीतील यमाईतांडा, तालुका बार्शी येथे बिनदिक्कतपणे सुरू असलेल्या गावठी दारूच्या अड्ड्यावर वैराग पोलिसांनी पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांच्या आदेशाने गुप्त माहितीच्या आधारावर अचानक धाड सुरू केल्याने हातभट्टी चालकांचे धाबे दणदणाले असून वैराग पोलिसांनी गावठी दारूच्या अड्ड्यावर छापा टाकून सुमारे 30,420 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी उद्ध्वस्त केला असून एकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. गेल्या अनेक दिवसापासून वैराग हद्दीतील यमाईतांडा परिसरातील गावठी हातभट्टी चालकांनी अनधिकृतपणे हातभट्टी याचा व्यवसाय सुरू केला आहे. याबाबत पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव यांना गुप्त माहितीच्या आधारावर सुगावा लागताच पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली यमाईतांडा, तालुका बार्शी येथे दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास छापा टाकला. यात हातभट्टी सुरू असल्याचे निदर्शनास येताच पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव यांच्यासह कर्मचारी यांनी छापा घालून ताब्यातील गावठी हातभट्टी दारू तयार करण्यासाठी लागणारे कच्चे रसायन, ड्रम, तयार दारू असा सुमारे 30,000 रुपये 420 रुपयाचा मुद्देमाल नष्ट केला आहे. त्यामध्ये आरोपी पिंटू मोतीराम चव्हाण, वय 41 वर्ष, राहणार यमाईतांडा, तालुका बार्शी याने वरील वर्णनाचा व किमतीचा बेकायदा बिगर परवान्यास परमिटने तयार करताना मिळून आला आहे. तसेच साठा केलेल्या परिस्थिती मिळून आला म्हणून यातील फिर्यादी यांची त्याच्या विरुद्ध दारूबंदी कायदा कलम 65 ई, 65 फ प्रमाणे सरकारतर्फे कायदेशीर फिर्याद आहे म्हणून वगैरे मजकुराची फिर्याद दिल्याने ते गुन्हा रजिस्टर दाखल करून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक निवृत्ती मोरे यांच्या आदेशाने पोलीस हेड कॉन्स्टेबल भोरे यांच्याकडे दिला आहे. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक Pratapsinh Jadhav, police constable Akash Pawar, home guard Tipe, home guard Mali आदी सहभागी होते. वैराग पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे परिसरातील अवैध हातभट्टी चालवणाऱ्यांचे धाबे दणदणाले असून यमाईतांडा गावठी हातभट्ट्यावर पोलिसांनी केलेल्या कारवाईचे नागरिकांकडून स्वागत केले जात आहे. आगामी काळात हातभट्टीवर कठोर कारवाई करण्याचा इशारा वैराग पोलिसांनी दिला आहे. Bureau report, PK News, Yamai Tanda.